नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र,
त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार या आपल्या अधिवेशनामध्ये व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज आपल्या पुढे भारतीय जनता पक्ष आणि RSS यांच्या विचारानं एक मोठं आव्हान उभं केलेलं आहे. इतर सर्व भांडवली पक्ष आणि भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये आपल्याला फरक केला पाहिजे, याच्याशी मला वाटतं आपण सगळेजण सहमत आहोत. इतर भांडवली पक्षांबरोबर आपली नक्कीच लढाई आहेच, परंतु मूलतः वर्गीय दृष्टिकोनातून सुद्धा भाजपच्या मागे RSS आहे आणि तो केवळ राजकीय भांडवली पक्ष नसून त्याच्या मागे जो हिंदुत्वाचा प्रोजेक्ट यशस्वी करण्याचा एक नवा व्यवस्थित प्लॅन आहे, ते पाहता भाजप त्याला आयसोलेट करणं आणि त्याचा पराजय करणं हे तुमचं आमचं सर्वात महत्वाचं कार्य आत्ताच्या परिस्थितीमध्ये आहे. याच्याशी मला वाटतं तुम्ही सगळे आणि मंचावरील सर्व डावे नेते आपल्या सगळ्यांचं एकमत आहे. आज आपण साम्राज्यवादी युद्धाचे ते ढग सबंध जगावर घोंगावताना आपण पाहतोय आणि रोज नव्या बातम्या आपल्याकडे येत आहेत. भारतीय जनता पक्षाचं देशातलं आणि राज्यातलं सरकार आणि RSS चे समर्थक ज्या प्रकारे इस्रायल आणि अमेरिकी साम्राज्यवादाचा पुरस्कार करताना आपण पाहतोय आणि त्यांची मजल भारतीय जी विमानतळं आहे, भारतीय जी सैन्याची स्थळं आहेत, ती सुद्धा इराणच्या युद्धामध्ये खेचण्याच्या बद्दल पावलं ते टाकताय, तो आपल्या सर्वांसाठी अत्यंत काळजीचा मुद्दा आहे. देशाच्या पातळीवर देशाचं संविधान, देशाची एकजूट आणि भारत नावाची संकल्पना ती उद्ध्वस्त करण्याकडे ज्या प्रकारे RSS पावलं टाकतंय ती तुमच्या आमच्यासाठी काळजीची गोष्ट आहे. महाराष्ट्रात जनसुरक्षा विधेयक जे आणू पाहत आहे आणि त्यातून लोकशाहीला सुरुंग लावण्याचं काम ते जे करू पाहत आहे ते तुमच्या आमच्यासाठी चिंतेचा विषय आहे.
आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news Digras, Yavatmal, Maharashtra, India.